भाग्याने लाभ, लाभातून भाग्य, उन्नतीच्या संधी मिळतील योग्य. आयुष्य तुम्ही किती जगलात यापेक्षा आयुष्य कसं जगलात या गोष्टीला अधिक महत्त्व असतं. आयुष्याचा खऱ्या अर्थाने समजून घेणारी रास म्हणजे कर्क रास होय. तुमचा स्वभाव अत्यंत संवेदनशील असल्यामुळे कोणत्याही घटनेचा तुमच्यावर पटकन परिणाम होतो, तेवढ्याच पटकन तुम्ही त्यावर प्रतिक्रिया देखील देतात आणि तेवढ्याच लवकर तुमच्यामध्ये बदल देखील घडून येतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपणास नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांमध्ये अत्यंत संवेदनशीलता नैसर्गिकच असते. तुमचे पंचमेश अर्थात क्रिएटिव्हिटीचे कारक मंगळदेव राशीत आल्यामुळे संवेदनशीलतेला एक वेगळा आयाम प्राप्त होतो. खरं तर हा एक प्रश्न आहे की मानवी आयुष्यामध्ये रोज इतके बदल कसे बरे होत असतील? या गोष्टीचा जेव्हा आपण सखोल विचार करतो तेव्हा लक्षात येतं की ग्रह दररोज वाटचाल करत असतात, त्यांच्यामध्ये विविध पद्धतीने विविध योग तयार होतात आणि हे योग तुमच्या राशीवर थेट प्रभाव टाकतात. कर्क ही अत्यंत संवेदनशील रास आहे. तुमच्या राशीत पंचमेश आलेले आहेत, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. मात्र इथे काय गंमत होते की तुमचा राशी स्वामी चंद्र हा संवेदनशील तर पंचमेश मंगळदेव हे उग्र ग्रह आहेत. ग्रहांचा सेनापती म्हणून आपण मंगळाला ओळख ओळखतो, त्यामुळे धडाडी दाखवावी की शांतपणे निर्णय घ्यावा या विचारांमध्ये तुम्ही वाटचाल करतात. परिणामी या महिन्यात जेव्हा जेव्हा चंद्रमंगळ योग्य योग तयार होईल, म्हणजे तीन अकरा असेल, पाच नऊ असेल, तेव्हा तेव्हा सकारात्मक विचार तुमच्या मनात जागृत होतील.
हे विचार तुम्हाला उंचीवर घेऊन जातील. म्हणून पंचमेश राशीत येणं हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. स्वाभाविकपणे या सर्वांचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर देखील होणार आहे. काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. रविदेव या महिन्यात धनु राशीत म्हणजे तुमच्या षष्ठ स्थानात विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार पत्रिकेतील षष्ठ स्थान रविदेवांना मानवतं. धनु रास ही अग्नितत्वाची रास असल्यामुळे ती देखील रविदेवांना मानवते, ज्यामुळे विविध पद्धतीने विविध मार्गांनी तुम्हाला भरभरून लाभ प्राप्त होईल. आर्थिक लाभाच्या दृष्टीने हा योग अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो. थोडक्यात धनलाभ आणि धनसंचय या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक आहे असं आपण म्हणू शकतो. याशिवाय एखाद्या जुन्या मित्राची अचानक भेट घडून येणं, नातेवाईकांची भेट घडून येणं हा विभाग इथे समोर येतो. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम आणि परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहे, ज्यामुळे तृतीयेश तृतीयाच्या तृतीयात ही स्थिती निर्माण झालेली आहे, जी अत्यंत शुभ मानली जाते. त्यामुळे बुधदेव या काळात प्रचंड प्रबळ झालेले आहे. हा प्रबळ बुधग्रह तुम्हाला अधिक सकारात्मक कर्म करायला प्रेरित करेल. चौदा तारखेला बुध राशी परिवर्तन करून तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करेल. त्यानंतर एकवीस तारखेला बुधग्रह पुन्हा राशी परिवर्तन करून तुमच्या सप्तम स्थानात जाईल. तेव्हा तिथे सूर्य आणि बुध यांच्याद्वारे बुधादित्य राजयोग निर्माण होईल, जो अत्यंत शुभ मानला जातो. एकंदरीत तुमचे परिश्रमेश या काळात योग्य दिशेने प्रवास करीत आहे. त्यांचा शुभ प्रभाव तुमच्यावर नक्कीच होईल. या काळाचा लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. शुक्रदेव शनिदेवांच्या युतीत विराजमान आहे. गंमत काय होते की शनी हा वैराग्याचा कारक तर शुक्र हा भौतिक सुखाचा कारक आहे. हे दोघं आपसात मित्र जरी असले तरी त्यांचे मूलभूत विचार हे भिन्न आहे. अशा स्थितीत शनिदेव शुक्राला शांततेने कार्य करण्यासाठी प्रेरित करतात. भौतिकतेपेक्षा अध्यात्माचं महत्त्व शुक्राला सांगतात. म्हणूनच या काळात तुम्ही अधिक कार्यरत राहाल. परंतु अठ्ठावीस जानेवारी रोजी शुक्रदेव तुमच्या भाग्यस्थानात जाऊन उच्चीचा होईल. त्यामुळे येथे भाग्य प्रबळ होतं, भौतिकता वाढते, भौतिक सुख प्राप्त होतं. या महिन्यात तसाही आर्थिक लाभ झालेला असेल. त्या लाभाचा योग उपयोग करण्यासाठी ही वेळ तुमच्यासाठी निर्माण होईल. या काळाचा सदुपयोग करा. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की मंगळदेव तुमच्या राशीत विराजमान आहे, त्यामुळे शैक्षणिक दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. विशेषतः तुम्ही जर मेकॅनिकल क्षेत्रात असाल, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात असाल तर या काळात प्रचंड प्रगती कराल. तुम्ही कला क्षेत्रात असाल तर या महिन्याच्या शेवटी आणि फेब्रुवारी महिना तुमचाच आहे ही बाब लक्षात घ्या, कारण तुम्ही कलेच्या कोणत्याही क्षेत्रात असाल तर लाभस्थानातील गुरु आणि भाग्यस्थानातील शुक्र यांचा एक सुंदर सहयोग निर्माण होईल. एक वेगळा शुभयोग निर्माण होईल. तुमच्यासाठी प्रगतीच्या नवीन वाटा निर्माण होतील. यानंतर संततीच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तुमच्यासाठी संतती योग निर्माण होत आहे. तुमची संतती प्रगती देखील करणार आहे. इतकेच नव्हे तर विवाह जुळून येण्याचे योग देखील तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. आयुष्यात उत्तम जोडीदार मिळणं हे खरं तर भाग्याचं लक्षण असतं. या काळात तुमच्या आयुष्यात उत्तम जोडीदार येण्याचे योग निर्माण झालेले आहे, म्हणून या काळाचा उपयोग करा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश लाभस्थानात आहे, जो अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल, कारण या काळात तुम्हाला भाग्याने लाभाची प्राप्ती होणार आहे. याशिवाय पंचमेश राशीत विराजमान आहे, त्यालाही मोठा शुभसंकेत म्हणू शकतो, कारण त्यामुळे तुमच्यात क्रिएटिव्हिटी निर्माण होईल. तसंच तुमच्या पंचम स्थानात तृतीयेश विराजमान आहे, म्हणजे या सर्व गोष्टीसाठी आवश्यक असलेले परिश्रम तुम्ही करणार आहात. असे अनेक शुभसंकेत तुमच्यासाठी या महिन्यात निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी पुन्हा एकदा मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश देखील आहेत. त्यामुळेच मंगळदेव तुमच्यासाठी केवळ योगकारक नव्हे तर राजयोगकारक ठरतात. तसंच मंगळदेवांना अतिरिक्त दृष्टी देखील आहे, म्हणजे त्यांना चतुर्थ, सप्तम, अष्टम अशा तीन दृष्टी आहे आणि म्हणूनच मंगळदेव तुमच्या पत्रिकेतील चार स्थानांवर एकाच वेळी प्रभाव टाकत असतात. असे हे कर्मेश तुमच्या राशीत आलेले आहे. त्यामुळे योग्य कर्म करणं, योग्य परिश्रम करणं, केलेल्या परिश्रमातून लाभ प्राप्त करणं या सर्व बाबी तुमच्यासाठी शक्य होणार आहे. अजून एक बाब मी तुम्हाला सांगू इच्छिते की ग्रह हे शक्यता निर्माण करतात. घटना निर्माण करणं हे तुमच्या हातात असतं. तुमच्यासाठी कितीही मोठी संधी आली तरी उठून कार्य करणं हे तुमच्याच हातात असतं. ग्रह तुमच्यासमोर पूर्णाचं ताट वाढतील, मात्र त्या जेवणाचा आस्वाद घेणं हे तुमच्याच हातात असतं.
याबद्दल तुमचं मत सांगा की भाग्य ग्रह जेव्हा तेव्हा तुम्हाला साथ देतात तेव्हा तुम्ही योग्य परिश्रम केलं तर नेमकं काय फळ मिळतं याविषयी तुम तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपलं मत आणि आपला अनुभव नोंदवू शकतात. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीचे लाभ अधिपती शुक्रदेव या महिन्यात अष्टम स्थानात विराजमान आहे. त्यामुळे ते तुमच्यासाठी अचानक धनलाभाच्या संधी निर्माण करतील. विशेष बाब म्हणजे अठ्ठावीस जानेवारी रोजी शुक्रदेव राशी परिवर्तन करून तुमच्या भाग्यस्थानात जातील, तेव्हा लाभेश आणि भाग्येश यांच्यात परिवर्तन योग घडून येईल, जो तुमच्यासाठी अत्यंत सुखद राहील. म्हणजे भाग्याने लाभ आणि लाभाने भाग्य असा अत्यंत सुंदर योग तुमच्यासाठी जुळून येत आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या आणि जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पाडून घ्या. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीचे जातक या काळात बराच खर्च करतील. खर्चाने अनेक योग या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. विशेषतः महिन्याच्या शेवटी तुमचा मोठा खर्च होताना दिसत आहे. त्यातील काही खर्च आवश्यक देखील असतील जे तुम्ही केलेच पाहिजे, म्हणून आधीपासून तशी मानसिकता तयार करून घ्या हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी सात, सोळा आणि तेवीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तसंच पाच, तेरा, एकवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्याचा विचार केला असता या महिन्यात मकर संक्रांत येते. आध्यात्मिक दृष्टीने या सणाला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय करू शकतो की ज्याचा लाभ आपल्याला संपूर्ण वर्षभर होत राहील. अर्थात जो मी तुम्हाला उपाय आता सांगणार आहे तो केवळ मकर संक्रांतीला न करता संपूर्ण महिनाभर करावा. तर कर्क राशीसाठी उपाय आहे की तुम्ही कुलदेवीची पूजा करा.
तांदूळ दान करा. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.